कोल्हापूर जिल्ह्यातील रांगोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते लखन बेनाडे यांच्या पत्नीनेच त्यांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. तब्बल आठ लाख रुपये हडप करून घरातील दागिने घेऊन पत्नीने प्रियकरासोबत पळ काढला आहे. याबाबत लखन बेनाडे यांनी पत्नीविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. शिवाय पत्नीला परत न्यायचं असेल तर तीन लाख रुपये दे अशी मागणी प्रियकरानेच केल्याचंही बेनाडे यांनी तक्रारीत सांगितलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य म्हणून लखन बेनाडे गेली दोन वर्ष काम करत आहेत. दोन हजार तेवीसमध्ये बेनाडे यांची लक्ष्मी लोंढे या महिलेसोबत ओळख झाली. मात्र लक्ष्मी लोंढे हिचे विशाल गस्ते या व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध होते. विशाल आणि लक्ष्मी या दोघांमध्ये भांडण झालं आणि लक्ष्मीनं विशालपासून सुटका व्हावी यासाठी लखन बेनाडे यांच्यासोबत संपर्क वाढवला. त्यानंतर बेनाडे यांच्याशी लग्न करण्याचा बनाव केला. दोन हजार चोवीसमध्ये लखन बेनाडे आणि लक्ष्मी लोंढे यांचा विवाह झाला. लग्न होताच लक्ष्मीनं पुन्हा विशाल गस्तेच्या मदतीनं लखन बेनाडे यांच्याकडून वेगवेगळ्या कारणासाठी पैशाची मागणी करण्यास सुरुवात केली. नातेवाईकांचे निमित्त करून लक्ष्मीनं लखनकडून आठ लाखांहून अधिकची रक्कम हडप केली. लक्ष्मण बेनाडे याच्याकडील सर्व पैसे संपलेले आहेत हे लक्षात येताच लक्ष्मीनं सर्व दागिने आणि रोख रक्कम घेऊन लखन यांना सोडून विशाल गस्तेसोबत पुन्हा पळून गेली. लक्ष्मी यांना आणायला गेलेल्या बेनाडे यांना गस्ते यांनी पुन्हा मारहाण केली. तुला जर तुझी पत्नी पुन्हा हवी असेल तर तीन लाख रुपये रोख दे अशी धमकी विशाल गस्तेनं लखन बेनाडे यांना दिली. लक्ष्मण प्रियकरासोबत पुन्हा पळून जाऊन तिनं आपली फसवणूक केल्याचं लक्षात येताच लखन बेनाडे यांनी कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत शाहूपुरी पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे.